ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांच्या दुःखद निधनानंतर शिर्डी येथे श्री साईबाबा संस्थान व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने संस्थानच्या शताब्दी मंडपात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी संस्थानचे अधिकारी, कर्मचारी, शिर्डी ग्रामस्थ व साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ अभिनेते व दिग्दर्शक श्री मनोज कुमार यांचे दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी मुंबई येथील कोकिळाबेन रुग्णालयात वयाच्या 87व्या वर्षी दीर्घ आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण चित्रपटसृष्टीसह साई भक्तांमध्ये शोककळा पसरली आहे. देशभक्तीवर सिनेमांसाठी ओळखले जाणारे मनोज कुमार यांनी शहीद, उपकार, पूरब और पश्चिम व रोटी कपडा और मकान या चित्रपटांमधून रसिकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केले. साई भक्तांच्या दृष्टीने त्यांच्या शिर्डी के साईबाबा या 1977 साली प्रदर्शित चित्रपटातील भूमिकेने अनन्यसाधारण स्थान मिळवले. एक शंका घेऊन आलेल्या डॉक्टरचा साईबाबांवरील गाढ श्रद्धेत झालेलं रूपांतरण प्रवास त्यांनी हृदयस्पर्शी पद्धतीने साकारला होता. या चित्रपटामुळे देशभरात साईबाबांविषयी श्रद्धा वाढीस लागली. त्यांच्या या अमूल्य योगदानाच्या सन्मानार्थ शिर्डीतील पिंपळवाडी रोड या मुख्य रस्त्याला मनोज कुमार गोस्वामी रोड असे नाव दिले आहे. मनोज कुमार यांना पद्मश्री 1992 व दादासाहेब फाळके पुरस्कार 2015 या मानाच्या पुरस्कारांनी गौरवण्यात आले होते. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच साईचरणी प्रार्थना साई संस्थानकडून करण्यात आली आहे.